हाय फ्रेंड्स, मी पूजा, वर्किंग वुमनमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण बसलेल्या गौराईचं घेरदार असं नऊवारी लुक बघणार आहोत. चला तर मग व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा.
तर या ठिकाणी अशा पद्धतीची मी ही बॉडी तयार करून घेतलेली आहे. ती कशी तयार केली आहे मी दाखवते. तर या ठिकाणी मी दोन डबे घेतलेले आहेत छोट्या साईजचे, त्यामध्ये धान्य भरून आणि अशा पद्धतीने त्याच्या पाठीमागनं लॅगीच लॅगीजचे जे पाय बनवले होते ते टाकलेले आहे. तर ह्या बॉडीच्या पायामध्ये आणि ह्या डब्यामध्ये या पद्धतीची माझी जी बॉडी आहे त्याला मी असा पाठीमागच्या साईडने वेअर करून घेतलेला कपडा आहे, तो कपडा सहित मी अशी बॉडी ह्या डब्यात ठेवून देणार आहे आणि ह्या कपड्याने अशा पद्धतीने ही बॉडी वेअर करून घेणार आहे अशा पद्धतीची. आणि माझी या पद्धतीने मी बॉडी बनवून घेतलेली आहे.
तर अशा पद्धतीची जरीचे काठं असलेली पैठणी साडी मी गौराईसाठी घेतलेली आहे. तर या साडीचे आपण सुरुवातीला ज्या जो नेसता पदर आहे त्या पदराच्या आपण छोट्या छोट्या प्लेट्स करून घ्यायच्या आहे व त्या प्लेट्स व्यवस्थित सेट करायच्या व प्लेट्सच्या मध्यभागी व काठांना दोन्हीही साईडच्या काठांना पिनअप करून घ्यायची आहे व त्यानंतर आपण शोल्डर पदर देखील एकदम छोट्या छोट्या प्लेट्स घेऊन बनवणार आहोत व त्याला देखील सेटिंग करून घ्यायची आहे पिनअपची. मिऱ्या व्यवस्थित सेट करून झाल्याच्या नंतर आपण शोल्डर पदर देखील व्यवस्थित सेट करून घ्यायचा आहे आणि त्याला पिनअप करून घ्यायचे आहे.
तर या ठिकाणी साडीच्या मिऱ्या आणि शोल्डरच्या मिऱ्या आपल्या बनवून तयार आहेत.
आपल्या मिऱ्या आणि शोल्डर पदर तयार आहे. तर या ठिकाणून आपण मिऱ्यांना फोल्ड करून घ्यायचा आहे अशा पद्धतीने. मध्यभागून आपण डिवाइड करून मिऱ्या व्यवस्थित गौराईला सेट करून घेणार आहोत. मध्ये घेऊन आपण या ठिक ठिकाणून दोरी बांधून घेणार आहोत अशा पद्धतीने आणि पोटाला आपण या ठिकाणी दोरीची गाठ घेणार आहोत अशा पद्धतीने. आपण ही पहिली जी पिन लावलेली ती काढून घ्यायची आहे आणि अशा पद्धतीने सुरुवातीचा पहिला पाय आपण हा तयार करून घ्यायचा आहे. त्यासाठी या ठिकाणी बॉल पिनचा उपयोग करायचा आहे.
तो जो साडीचा काठ आहे तो लॅगीजवरती धरून सरळ पाय पाय तयार करून घ्यायचा आहे, म्हणजे व्यवस्थित पाय छान दिसेल. तर आता आपण गौराईचा पाय तयार करण्या अगोदर आपण शोल्डर पदर देऊन घेऊया. त्यासाठी मी शोल्डरचा पदर हा व्यवस्थित सेट करून ओढून तिला वेअर करून घेणार आहे अशा पद्धतीने. तर गौराईचा अगोदर आपण सुरुवातीला पाय व कमरेचा काठ बनवून घेणार आहोत. त्यासाठी खालच्या मिऱ्यातील पिन आपण सुरुवातीची सोडून घ्यायची आहे. त्यानंतर कमरेचा काठ व्यवस्थित सेट करून घ्यायचा आहे व व्यवस्थित नंतर पायाला मिऱ्या टाकत पाय सेट करून घ्यायचा आहे.
तर गौराईचा व्यवस्थित पाय सेट करून घ्यायचा आहे डाव्या डाव्या पायाला. आणि त्यानंतर ज्या खालच्या मिऱ्या होत्या त्या खालच्या मिऱ्यातील एक काठ सरळ वरती मांडीला पॅक करून घ्यायचा आहे. त्यानंतर ज्या मिऱ्या आहेत त्या पूर्ण आपण स्टेप बाय स्टेप झालरसारख्या आपण खालच्या साईडने गौराईला घेरदार आपण ह्या मिऱ्या सेट करून घेणार आहोत. खूप सुंदर दिसतात या पद्धतीने सेट केल्याच्या नंतर रुबाबदार गौराई दिसते. गौराईचा समोरचा पदर देखील व्यवस्थित सेट करून घ्यायचा आहे.